बदलापूर पूर्व कात्रप गाव परिसरात शिवसेना पक्षाच्या माध्यमातून यशवंत ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. स्थानिक माजी नगरसेविका वैशाली पाटील आणि सुरदास पाटील यांच्या संकल्पनेतून हा ज्येष्ठ नागरिक कट्टा सुरू करण्यात आला आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते या ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. प्रभागामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी एक हक्काची जागा असावी यासाठी यशवंत ज्येष्ठ नागरिक कट्टा सुरू करत असल्याचे सुरदास पाटील यांनी यावेळी सांगितले. सदर कार्यक्रमाला माजी गटनेते श्रीधर पाटील, सुरदास पाटील, माजी नगरसेविका वैशाली पाटील, रोहन पाटील, प्रकाश पाटील यांच्यासह शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत नेहमीच विविध विकास कामांसाठी अग्रेसर असून सर्वात जास्त काम शिवसेनेच्या माध्यमातून बदलापूर शहरात झाले असल्याचे वामन म्हात्रे यांनी यावेळी सांगितले.
कुळगाव बदलापूर नगर परिषदेतर्फे माननीय नगरसेविका वैशालीताई पाटील आणि सुरदासजी पाटील यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक कट्टाचं आज लोकार्पण सोहळा होत आहे. शिवसेनेचे सर्व नगरसेवक प्रत्येक विभागामध्ये बघा तुम्ही सव्वीस नगरसेवक या नगरपालिकेवर एक हाती सत्ता देऊन निवडून आलेले होते. फक्त आम्ही लोकांना दाखवण्यासारखे कामं करत नाही. लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत बाल उद्यान असो, रस्ते असो, ड्रेनेजची सिस्टीम असो, पाण्याचा प्रश्न असो, नेहमीच या बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये शिवसेना ही विकास कामासाठी अग्रेसर करते आणि सर्वात जास्त काम हे शिवसेनेच्या माध्यमातून नगर परिषदेमध्ये झालेलं आहे. कोणी काही बोलत असेल त्यांनी आमच्या समोर यायचं आणि नंतर सत्ता त्यांच्या शिवसेनेची सत्ता आणि आमच्या मित्रपक्षाची सत्ता गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी होती, पण त्याच्यातले साडेसात वर्ष ही सत्ता शिवसेनेने एकाची सत्ता या नगर परिषदेवर भोगलेली आहे. आणि नक्कीच या ठिकाणचे रस्ते, या ठिकाणचे आरोग्य सेवा, या ठिकाणचे प्रशासकीय इमारत, या ठिकाणची उद्याने ही नीटनेटकी ठेवण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आहे. या महायुतीमध्ये एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होते. त्यांनी सरळ हाताने भरभरून या नगर परिषदेला गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये जेवढा निधी दिला नाही तेवढा निधी या अडीच वर्षामध्ये कुठचाही पक्षभेद न करता त्याच्यात आमदार असतील, खासदार असतील, आम्ही सर्व नगरसेवक असतील यांना दिलेला आहे. तर नक्कीच बदलापूरची जनता ही सुज्ञ आहे. जशी मागच्या वर्षी आमच्यावर काही आरोप केले की ही शिवसेना ओरिजिनल नाही, ही वामन सेना आहे, पण वामन सेनेने या नगरपालिकेवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच या जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वश-, आशीर्वादाने एक हाती सत्ता या नगर परिषदेत आणली. तसंच आमचे सर्व शिल्लेदार आहेत त्यांच्या माध्यमातून पुन्हा आम्ही या नगर परिषद एक हाती सत्ता आणणार आहोत. आज तुम्ही बघत असाल या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक कमीत कमी दोनशे अडीचशे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. कात्रप तलाव या ठिकाणी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांसाठी दहा लाख रुपयाचा निधी आम्ही नगराध्यक्ष असताना त्यावेळेस दिलेला आहे.
नमस्कार, मी वॉर्ड नंबर तेहतीसची नगरसेविका वैशाली सुरदास पाटील. आज मी नगरसेविका मला होऊन दहा वर्ष पूर्ण होत आहेत आणि आजचा हा उपक्रम खूप सुंदररित्या पार पडलेला आहे. वामनदादा आणि श्रीधरदादा पाटील तसेच आपले तालुका प्रमुख बाळाराम कांबरी आणि अनेक नगरसेवकांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम मोठ्या प्र प्रमाणात आणि अत्यंत सुंदर अशा रीतीने पार पडलेला आहे. मला सांगायला अत्यंत आनंद असं होत आहे की जेव्हा मी नगरसेविका झाली त्या त्यावेळेस हा वॉर्ड म्हणजे ही एरिया अत्यंत दुर् दुर्मल आणि एकदम ब घाणेरडा हे होतं वॉर्डामध्ये, परंतु आज आज माझ्या प्रभागात इतक्या सुखसुविधा झालेल्या आहेत आणि महिलांसाठी, पुरुषांसाठी, तसेच आ आज तर ज्येष्ठ नागरिक कट्टा असे दोन कट्टे ज्येष्ठ नागरिकांसाठी, जेणेकरून त्यांना स्थानिक ज्येष्ठ नागरिक म्हणून कुठेतरी प्लॅटफॉर्म असावा, जेणेकरून हे नागरिक येणार, आपलं थोडासा वेळ एकमेकांसोबत देणार आणि त्या अनुषंगाने पुढचा विचाराने हा आजचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला अनेक ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यांचे आशीर्वाद आजच नाही तर नेहमीच आज नेहमीच आमच्या पाठीशी आहेत. कारण जेव्हा जेव्हा आम्ही वॉर्डात कुठलाही कार्यक्रम करायला जात असताना जवळजवळ माझ्या सर्व महिला भगिनी आणि पु दादांचे मित्र, पुरुष वर्ग असोत, अत्यंत मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात आणि त्यांचा खूप सपोर्ट आहे मला आणि माझ्या माझे मिस्टर सुद्धा दादा पाटील यांच्यासाठी. आणि आज मी नगरसेविका असताना माझ्या प्रभागात खूप मोठे मोठे कार्यक्रम आणि खूप सुख सो सुविधा खूप झालेल्या आहेत. जसे की आज म बदलापूरमध्ये कुठेही ए सी जिम नाही आहे महिलांसाठी आणि ती माझ्या प्रभागात अशी एवढी मोठी मोठ्या प्रमाणात जिम झालेली आहे. तसेच महिलांसाठी योगा सेंटर झालेलं आहे, मोठे मोठे उद्यानं झालेली आहेत. समोरच गार्डन प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात स्टेडियमचं ओपनिंग होणार आहे. स्टेडियमचं काम सध्या चालू आहे. ठिकठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्याची कामं चालू झालेली आहेत आणि असं आज दहा वर्षामध्ये एवढी कामं झालेली आहेत की समोरनं आम्हाला येऊन समोरनं लोकं बोलतात की खरोखर तुम्ही आम्ही आमचं मत कुठेही वाया गेलेलं नाही, आम्ही तुम्ही तुम्हाला निवडून दिले पण खरोखर तुम्ही करून दाखवलं आणि हा विश्वास जनतेचा हीच आमची यशाची पायरी आहे आणि त्याच गोष्टीचा आम्हाला खूप अभिमानसुद्धा आहे. आणि तसेच कधी कुठलंही काम लागलं तर वामनदादा आमच्या नेहमी सोबत असतात. आज रा आज सभागृहात जेव्हा आम्ही बसलेलो असतो तेव्हा कुठलंही काम छोटं मोठं गटर मीटर, आताच सांगितलं वामनदादांनी, गटर मीटरच नाही तर इतर कुठलंही काम असू दे, ते कधीही महिलांचा त्यांनी कधीही कुठे अपमान केलेला नाही, नेहमी ते सन्मान करत असतात वामनदादा. जेव्हा त्यांच्या हातात आम्ही लेटर दिलं तेव्हा त्या त्या क्षणाला ते त्या लेटरवर साईन करत असायचे आणि आम्हाला कधी असं भांडण करावं लागलं नाही. नेहमी वामनदादा महिलां महिलांच्या सोबत असतात आणि सर्वात आधी ते लेडीजलाच लेडीज फर्स्ट असं करून ते नेहमी आम्हाला प्राधान्य देत असतात. तर वामनदादांचे खूप खूप उपकार आणि मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते. आजसुद्धा त्यांचं वेळात वेळ काढून ते कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि माझ्या या तमाम जनतेला त्यांनी जो मार्गदर्शन केला त्याबद्दल वामनदादांचे पण खूप खूप आभार. धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.